जल हे जीवन, म्हणूनच माणसानं अदिम काळापासून पाण्याजवळ वस्तीला प्रारंभ केला. पण वाढतं शहरीकरण यामुळे नद्यांचा श्वास कोंडला जात होता. त्यावेळी या नद्यांना पुन्हा नवसंजीवनी देण्यासाठी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis यांनी जलयुक्त शिवार ही योजना महाराष्ट्रात धडाडीनं राबवली. malkapur आणि nandura हे बुलढाणा जिल्ह्यातील दोन प्रमुख तालुके यात मागे कसे राहतील? या क्षेत्राचे धडाडीचे आमदार माननीय Chainsukh Sancheti यांनी आपल्या क्षेत्राला पाणीदार करण्यासाठी जोरकस प्रयत्न सुरू केले. त्यांनी राज्य शासनाशी वेळोवेळी साथ प्रतिसाद करत आपल्या क्षेत्रासाठी मोठा निधी खेचून आणत malkapur आणि nandura तालुक्यात कोल्हापुरी बंधारे, बांध यांची अखंड मालिका उभी केली. एकही गाव या लाभापासून वंचित राहणार नाही आणि एकही शेतकरी पाण्यावाचून राहणार नाही हाच त्यांचा प्रयत्न होता.
चैनुभाऊनी या नदीवरती जवळपास दोन किलोमीटरमध्ये चौदा ते पंधरा बंधारे <clears throat> बांधण्याचं काम केलेलं आहे. चित्र असं बदललं की पहिले कोरडवाहूची शेती होती, आता बागायती शेती व्हायला लागली. म्हणजे पहिले सिंगल पीक यायचं, आता शेतीमध्ये <clears throat> हरभरा, गहू याचं उत्पन्न वाढलं.
चैनुभाऊंनी हे पाटबंधारे बांधितले, त्याच्यामुळे आमच्या शेतामध्ये पाणी आलं आणि आम्ही आता दोन तीन पिकं घेऊ शकतो.
यासोबतच हे क्षेत्र संपूर्णपणे जलसक्षम होण्यासाठी जिगाव मोठ्या प्रकल्प होणे ही काळाची गरज मानून चैनुभाऊंनी सर्व शक्ती पणाला लावत त्यासाठी मोठा निधी खेचून आणला. आज या जिगाव प्रकल्पाचे काम वेगाने प्रगतीपथावर आहे. यासोबतच या प्रकल्पामुळे बाधित झालेल्या शेकडो कुटुंबांना बुडीत क्षेत्राचा मोबदला मिळवून दिला तो चैनुभाऊंनीच.
आमच्या गावामध्ये जिगाव प्रकल्प हा दोन हजार चारपासून चार पाचपासून होऊ घातलेला होता. गावामध्ये तसं विधानसभा क्षेत्रामध्ये सर्व कोरडवाहू क्षेत्र असल्यामुळे पण पा कोणतंच काही उत्पन्नाचं साधन नव्हतं. तर याचं भाऊनं भाऊ ज्यावेळेस निवडून आले, आमदार झाले, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बुवा, त्यांनी मनात हे केला की बुवा अटी जर पाणी आलं तर हा प्रकल्प जर अटी उभा राहिला तर सर्व शेतकऱ्याचं चित्र बदलू शकते. तर दोन तालुक्याचंच नाही तर पाचशे ता पाच सहा तालुक्याला याचा फायदा होऊ शकते. याच्यासाठी भाऊंनी खूप अतोनात प्रयत्न करून आमदार खासदाराला भेटवून निवेदनं देऊन वारंवार त्यांचं हे घेऊन या प्रकल्पाला गती देण्याचं काम केलं. नंतर गती देऊन हा प्रकल्प चालू झाला. चालू झाला त्यासाठी निधी भाऊंनी बरेचसे निधीसाठी बी खूप प्रयत्न करून पुनर्वसनाचे कामं याच्यासाठी भाऊंनी नंतर खूप प्रयत्न केले. पुनर्वसनाचं काम आता मा पूर्णत्वास जात आहे.
त्यावेळी तत्कालीन केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री माननीय nitin gadkari यांच्या नेतृत्वात महामार्गाची कामे जोमानं चालली होती. यावेळी माननीय चैनसुखजींनी त्यांनी रस्त्यांबरोबरच पाण्याच्या समस्येबद्दल अवगत करवलं. माननीय नितीनजींनी या समस्येवर अचूक पर्याय देत malkapur आणि नांदूरच नव्हे तर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात नवा जलसिंचनाचा पॅटर्न राबवून त्याला buldhana pattern हे नाव दिलं.
एकशे सहा एकराचा पाझर तलाव हा आहे. पण हे हायवेचं चौपदरीकरणाचं काम चालू झालं त्यावेळेस चनुभाऊच्या माध्यमातून चनुभाऊनं प्रयत्न केल्यामुळे तर ते चाळीस फूट खोलीकरण झाल्यामुळे पाण्याचा साठा जो आहे तो भरपूर वाढला. त्या खोलीकरणामुळे विहिरीचे पाण्याची पातळी वाढली, बोरवेलच्या पाण्याची पातळी वाढली, मच्छीमारीचा व्यवसाय सुरू होऊन गेला. तर या पाझर तलावामुळे खूप फायदा झाला. पूर्ण हरित क्रांती झाली. जवळजवळ सतराशे ते अठराशे एकर जमिनीची बागायती झाली आमच्या गावामध्ये. चनुभाऊनं आमच्यासाठी खूप काही करून दिलेलं आहे. त्यांचे आम्ही वेळोवेळी आभार मानतो.
अशा अनेक प्रयत्नातून त्यांनी malkapur आणि nandura क्षेत्रात शेतकऱ्यांच्या बांधावर जणू गंगा आणली. यामुळं कधी काळी पावसाच्या पाण्यावर कोरडवाहू पीक घेणारे इथले शेतकरी आता बागायती शेती करू लागले. इतकंच काय तर केळी, ऊस यासारख्या नगदी पिकांकडेही अनेक शेतकरी वळले आहेत आणि याचं श्रेय खऱ्या अर्थाने Chainsukh Sancheti यांचंच. त्यांनी यावेळी केलेल्या अविश्रांत प्रयत्नांचं हे फळ आहे आणि शेतकऱ्यांसाठी ते असेच सदैव प्रयत्न करतील यात शंकाच नाही.